नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अप्रतिम मराठी भाषण. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. अध्यक्ष महोदय, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन. सन एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी याच दिवशी भारताला स्वातंत्र्य मिळाले. आज आपण हा दिवस साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सुमारे दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून भारताला या दिवशी स्वातंत्र्य मिळाले. या स्वातंत्र्य चळवळीत अनेक नेत्यांनी, क्रांतिकारकांनी, समाजसुधारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या या बलिदानामुळे आपण स्वातंत्र्याचा आजचा दिवस पाहू शकलो. स्वातंत्र्यवीराच्या या कार्याला नमन करण्यासाठी हा दिवस मोठ्या उत्साहात संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. आपल्याला भारताचा नागरिक या नात्याने आपली स्वतंत्रता अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्नशील असायला हवे. आजच्या दिवशी आपण देशासाठी झटलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करून त्यांच्या कार्याची दखल घेतली पाहिजे. त्यांच्यामुळेच आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेऊ शकतो. शेवटी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.